नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्याच्या क्लासमधील तिच्या एका मैत्रिणीने अॅनिव्हर्सरी निमित्त कपल पार्टी अरेंज केलेली असते. त्या पार्टीमध्ये तिने काव्यालाही इन्व्हाइट केलेले असते आणि ती काव्याची खास मैत्रीण असते, त्यामुळे तिला पार्टीत जे आहे ते जावंच लागणार होतं. मग आता काव्या पार्थला विचारते की पार्थ, माझ्या मैत्रिणीने अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन म्हणून कपल पार्टी अरेंज केली आहे, तर आपल्यालाही इन्व्हाइट केलं आहे, तर तुम्ही माझ्यासोबत याल का? तेव्हा पार्थ तिला सरळ नाही म्हणतो की मला ऑफिसमध्ये खूप काम आहे, मला नाही जमणार यायला तुमच्यासोबत. तर मग आता काव्या नाराज होऊन एकटीच पार्टीला जायचं ठरवते. दुसऱ्या दिवशी अनिशा काव्याला फोन करून विचारते, काव्या तू पार्टीला येणार आहेस का? मग पार्थ जिजूंना घेऊन ये. तेव्हा काव्या म्हणते, नाही अनिशा, पार्थ नाही येणार, मी त्यांना विचारलं होतं पण त्यांना ऑफिसमध्ये खूप कामं आहेत, मग आपण दोघे जाऊया. तर आता काव्या मालिनी काकूंना सांगू लागते आणि पार्टीला जायला निघते. तर तिकडे ऑफिसमध्ये पार्थची मीटिंग लवकर संपलेली असते. तेव्हा त्याला आठवतं की काव्याने मला पार्टीला यायला सांगितलं होतं, मग मी त्यांना पार्टीला जाऊन सरप्राईज देतो. मग आता पार्थ ऑफिसवरून पार्टीला जायला निघतो. काव्या तिकडे पार्टीमध्ये पोहोचलेली असते. ती आता मैत्रिणीला भेटून गिफ्ट देऊन अॅनिव्हर्सरी विश करते आणि तिथेच तिच्या मैत्रिणीसोबत असते. तेव्हा तिच्या मैत्रिणी ड्रिंक करत असतात, पण त्यांच्यामध्ये काव्याचं ड्रिंक घेत नाही, त्यामुळे काव्या थोडी साईडला येऊन उभी राहिलेली असते. तेव्हा तिथे आलेले टवाळकी करणारे मुलं आता काव्याला बळजबरीने ड्रिंक करायला लावत असतात. एक अशा प्रकारे काव्याची छेडच काढत असतात. तेव्हा तिथे पार्थची एंट्री होते. पार्थने हे सगळं बघताच त्याचे तळपायाची आग मस्तकात जाते. पार्थ तिथे गेल्यावर त्या मुलांना चांगला चोप देत म्हणतो, माझ्या बायकोकडे वाईट नजरेने बघणाऱ्यांचे डोळे काढून हातात देईल, माझ्या बायकोची नाक घासून माफी मागायची आणि इथून निघायची. ते गुंड काव्याची माफी मागून पळून जातात. तर मित्रांनो, आता काव्या पार्थला thank you Deshmukh असं म्हणते. तर आता ती म्हणते की तुम्ही नसतात तर माझं काय झालं असतं. तेव्हा पार्थ काव्याला आधार देत म्हणतो की मी असल्यावर तुम्हाला कधीच काही होऊ देणार नाही. तर मित्रांनो, आता दोघांमधली जवळीक वाढत चालली, दोघांमधले प्रेम वाढत चालले. आता बघूया पुढे काय होतंय, नेमकं दोघांचं नातं काय वळण घेतंय.